हाय फ्रेंड, म्हणजे 2-4 दिवस झाले मी व्हिडिओ बनवले नाही, पण आज मी यूट्यूबवर एक लेक्चर बघत होती, म्हणजे त्यांचा व्हिडिओ खूप अनुभव होता. तर त्यांनी एक प्रियंका मॅडम आहेत, त्या प्रियंका मॅडमनी जे भावी शिक्षक आहेत, म्हणजे जे भावी नाही, जे सॉरी जे झालेले शिक्षक आहेत त्या व्यक्तींचा त्यांनी व्हिडिओ बनवलेला होता. त्यांनी फेस टू फेस म्हणजे त्यांनी त्यांच्या अनुभव तिथून शेअर केलेला होता. तर तिथली एक अर्चना मॅडम आहेत, ते शिक्षिका झालेल्या आहेत आणि ते प्रियंका मॅडमसुद्धा शिक्षिका झालेल्या आहेत. तर त्यांनी त्या प्रियंका मॅडमनी अर्चना मॅडमचा जे इंटरव्ह्यू घेतला तेव्हा त्यांनी सांगितलं आहे की हा आपल्याला जो उरलेला दिवस आहे, आता 7 दिवस उरलेले दिवस आहे, म्हणजे आता आपल्याला आजपाकडून जर 6 दिवस आपल्याजवळ हातात आहे तर 6 दिवसामध्ये आपल्याला काय करायचे आहे, तर आपल्याला जास्तीत जास्त मॅथ आणि रिजनिंगची सराव करायची आहे. आणि मॅथ आणि रिजनिंगची सराव झाल्यानंतर आपल्याला सराव करायचे आहे. सराव म्हणजे पेपर सॉल्व करायचे आहे. आता तिने बी सुद्धा जेव्हा ते पेपर सॉल्व केले त्यांनासुद्धा 100पेक्षा कमीच मार्क मिळाले. पण त्यांनी असं नाही बघितले की मला 100च किंवा 50च मार्क्स म्हणजे कमी मिळत आहे, तर ते हताश झाले नाही. फक्त त्यांनी असं सॉल्व केलं आहे की आपली जी भीती आहे, पेपराची जी भीती आहे ते दूर झाली आहे आणि दूर होते. आणि कसं आहे, आपले जो टाईम मॅनेजमेंट आहे तो कसा आहे, तो दूर होऊन जाते आपण जर पेपरची सराव केल्यावर. तर आपल्याला ह्या उरलेल्या दिवसामध्ये जास्तीत जास्त पेपर सॉल्व करायचे आहे. आणि त्यांनी सांगितले की जेव्हा त्यांची एक मैत्रीण होती, त्यांनी फक्त त्यांची मैत्रिणीने फक्त एक ते 122च प्रश्न सॉल्व केले होते, त्यांना वेळच नाही मिळाला. आणि जी अर्चना मॅडम आहे त्या अर्चना मॅडमने सांगितले की मी असे स्वतःमध्ये विचार करून घेतले होते की मला 200 प्रश्न सॉल्व करायचे आहेत, ते मी कसे सॉल्व करते, म्हणजे कसा त्यांनी एवढी स्पीडमध्ये सॉल्व केला, म्हणजे असं नाही की पूर्ण प्रश्न म्हणजे एक बी प्रश्न त्यांनी जाऊ दिला नाही, कारण की निगेटिव्ह मार्किंग नसल्यामुळे त्यांनी प्रत्येक प्रश्नाला वेळ दिला आणि जो प्रश्न येत नाही तिथून सोडून दिला. आणि मग नंतर त्यांनी शेवटीला त्यांना 25 तरी मिनटं त्यांच्या हातात होते आणि ते उरलेले मग जे प्रश्न त्यांनी सॉल्व नाही केला ते शेवटीला त्यांनी 25 मिनटामध्ये त्यांनी स्पीडमध्ये सॉल्व केले. म्हणजे स्पीड म्हणजे त्यांना जर येत नव्हते तरी त्यांनी अंदाजी टोला मारून त्यांनी म्हणजे पूर्ण पेपर सॉल्व केला. पूर्ण पेपर नाही पर्यंत तरी त्यांनी जे प्रश्न जसे त्यांचे उरलेले होते ते 25 मिनटामध्ये जसं 40 प्रश्न या प्रश्न होते उरलेले, तर त्यांनी 40 प्रश्न त्यांनी अंदाजी टोला मारून त्यांनी सॉल्व केला. कसं आहे की त्यांनी असं अंदाजी सांगितलं की 40 प्रश्न जर मी सॉल्व केले अंदाजी टोल्याने, म्हणजे अंदाजी मारून, म्हणजे टिक करून, म्हणजे टुक्का मारून, तर आपण कसं आहे ते 30-40मधून जर आपल्याला 10सुद्धा मार्क्स मिळतील तर आपण त्याच्यामध्ये त्या पेपरामध्ये आपण म्हणजे त्या निकालामध्ये आपण पोहोचू शकतो असा त्यांना म्हणजे ठामपणे त्यांनी विचार केला होता. तर आपल्याला तसंच करायचं आहे, आपल्याला सराव करायचा. आता ज्यांनी टेस्ट सिरीज नाही लावलेला असेल तर टेस्ट सिरीजसुद्धा लावा. जर बघा इग्नेटिक जे अकॅडमिक आहे त्यांनीसुद्धा 9 टेस्ट म्हणजे फ्री दिलेले आहे आणि जे रहमान पठाण सर आहे त्यांनीसुद्धा 4 टेस्ट असे त्यांनी फ्री दिले आहेत. तर आपण जर ते 9 न ते 4 10 13 जर आपण ते 13सुद्धा सॉल्व केले ना तर आपल्याला समजते की आपली कोणती मिस्टेक होते, आपण कोणती चुका करतो, कोणते आपल्याला पेपर आपल्याला कोणते टॉपिक आपले अवघड जातात, ते सुद्धा आपण 6 दिवसामध्ये आपण ते प्रश्न आहे, ते टॉपिक आहे आपण कवर करू शकतो. अशा पद्धतीने आपल्याला पेपराची पद्धतनुसार आपल्याला अभ्यास करायचा आहे. मनात म्हणजे भीती बाळगायचं नाही, असे विचार करायचा आहे की माझा पूर्ण परिपूर्ण अभ्यास झालेला आहे, मी 100% मी पेपरामध्ये व्यवस्थित पेपर सॉल्व करणार आहे. मी पेपराच्या येण्याच्या आधी मनाला विचार करायचा आहे की नाही, मी पेपर 200पैकी पूर्ण सॉल्व करणार आहे आणि जोही माझा हार्ड पेपर, जो हार्ड क्वेश्चन वाटत आहे मी त्याला सोडून देईन आणि शेवटीला मी त्याला उरलेला म्हणजे शेवटीला वेळ भेटते त्या वेळेत मी अंदाजी मारूनसुद्धा मी सॉल्व करू शकतो. म्हणजे असं आपल्याला डिसाईड करायचं आहे, भीती बाळगायचं नाही आहे. आपण जर भीती बाळगू ना तर आपला पेपरसुद्धा आपला हार्ड जाऊ शकतो आणि जे उरलेले जे इजी प्रश्न राहतात ते सुद्धा आपल्या हातातून निघून जाऊ शकतात, निघतात. म्हणून त्याकरिता आपल्याला काय करायचं आहे, पेपरची प्रॅक्टिस करायची आहे. free test आपण सुद्धा सॉल्व करू शकतो. मी तुम्हाला सांगितले आहे इग्नाइट अकॅडमी आहे ते तिथून जाऊनसुद्धा त्यांनी 9 टेस्ट फ्री दिले आहेत आणि रहमान पठाण सर तिथलेसुद्धा 4 टेस्ट फ्री दिले आहेत. आपण बिना पैसे देऊन टेस्टसुद्धा आपण सॉल्व करू शकतो. आपली कॅपॅसिटी पाहू शकतो, आपल्याला कितपत अभ्यास झालेला आहे ते सुद्धा आपण बघू शकतो. ज्या व्यक्तींची टेस्ट सिरीजची कॅपॅसिटी नाही, म्हणजे जे व्यक्ती टेस्ट घेऊ शकत नाही तर ते सुद्धा उरलेले 6 दिवसामध्ये जर आपण एक एक बी टेस्ट सॉल्व केलं ना तरी आपल्याला आपले समजते की आपली कोणती कमीपणा आहे, कोणती आपण चूक करतो, कोणते टॉपिकवर आपण वीक जातो. आता मी काल 2 दिवसाच्या आधी मी टेस्ट सॉल्व केली, कालसुद्धा मी टेस्ट सॉल्व केली, पण मला असं समजलं की माझी जी समीकरणे आहेत ते सुद्धा मिस्टेक होत आहे. पाय चार्ट आहे, मला पाय चार्टसुद्धा जमत नाही आहे. तर आपल्याला आपली अशी चूक काढून घ्यायची आहे, कारण की आपण असं नाही, मलासुद्धा 100पेक्षा जर असा कमी मार्क्स भेटले तर आपण हताश जायचं नाही. त्या अर्चना मॅडमलासुद्धा कमी मार्क्स मिळाले होते, तरी ते सुद्धा ताईंनी त्या मॅडमनं असं नाही बघितलं की मला आता ह्या सरावमध्ये मला 100पेक्षा जर कमी मार्क्स भेटत आहे तर मी शिक्षक बनणार का? ते असे त्यांनी कधी असे निगेटिव्ह विचार नाही केला आणि पॉझिटिव्ह विचार करूनच ते पेपरामध्ये गेले. आणि खरंच तर त्यांनी त्यांचा जो अनुभव होता तो खूप छान होता. तर मी बघितली तर मला असं वाटलं की तुम्हासोबत शेअर करावा. तर अशा पद्धती तुम्ही अभ्यास कराल तर खरंच तुमच्या बी सुद्धा मनातली भीती आणि तुम्हीसुद्धा आपण टेटमध्ये पास होऊन आपण शिक्षक बनू शकतो असा विचार करून आपल्याला राहायचं आहे. आणि सराव करायचा आहे, मॅथ्समध्ये जास्त फोकस करायचे आहे. जो कमी सराव केल्यानंतर टेस्ट दिल्यानंतर आपले जे टॉपिक आहे ते थोडंसं बघायचं आहे, कारण की आपल्याला असं नाही समजायचे की आपण हा टॉपिक मला येतच नाही तर कसा होईल असा विचार करायचा नाही. थोडंसं प्रॅक्टिस करून बघायचं आहे आणि जास्तीत जास्त सराव करायचा आहे. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओच्या सोबत, तेव्हापर्यंत आपली काळजी घ्या. आणि जर आता 2-4 दिवसानंतर माझा व्हिडिओ नाही येईल, कारण की आपल्याला जास्तीत जास्त कसा पेपराकडे वेळ द्यायचा आहे. चला भेटूया आणि आपला अनुभव नक्की सांगा. आणि तुमच्या जर कोणता